शत्रू पीडा किंवा भीती वाटते? दत्तगुरूंच्या या प्रभावी उपायाने मिळेल कायमचे संरक्षण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1. भीतीचे मूळ आणि दत्तभक्ती. आयुष्यात अनेकदा आपल्याला अज्ञात शत्रूची किंवा परिस्थितीची भीती वाटते. ही भीती आपल्या प्रगतीमधील सर्वात मोठा अडथळा असते. श्री दत्तगुरू हे भयहारक आहेत. जेव्हा आपण मनातून महाराजांना शरण जातो तेव्हाच अर्धी भीती तिथेच नष्ट होते. भीती घालवण्यासाठी सर्वात आधी स्वतःवर विश्वास ठेवा की दत्त महाराज तुमच्या पाठीशी उभे आहेत. शत्रू फक्त बाहेर नसतात, तर मनातील शंकाही शत्रूच असतात. या मालिकेच्या माध्यमातून आपण अशा उपायांची माहिती घेणार आहोत जे तुम्हाला केवळ संरक्षणच देणार नाहीत, तर तुमच्यातील आत्मविश्वासही जागृत करतील. दत्तनामाचा गजर हाच भीतीवरचा पहिला विजय आहे. तर तुमच्यातील आत्मविश्वासही जागृत करतील. दत्तनामाचा गजर हाच भीतीवरचा पहिला विजय आहे. भाग 2. दिगंबरा दिगंबरा मंत्राची शक्ती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र केवळ नामस्मरण नसून एक संरक्षण कवच आहे. जेव्हा तुम्हाला शत्रूचा त्रास जाणवेल किंवा विनाकारण भीती वाटेल तेव्हा शांत चित्ताने या मंत्राचा जप सुरू करा. या मंत्रातील कंपने तुमच्या सभोवताली एक सकारात्मक ऊर्जा वलय निर्माण करतात. दत्त महाराज हे त्रिमूर्ती स्वरूप आहेत. त्यामुळे या मंत्राच्या जपाने ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्हींची शक्ती तुम्हाला प्राप्त होते. रोज किमान 108 वेळा हा जप केल्याने मनातील भीती कायमची निघून जाते आणि बाहेरील बाधांचा प्रभाव कमी होतो. हा मंत्र संकटात तुमची ढाल बनतो. भाग 3. श्री गुरुचरित्र वाचनाचे महत्त्व. शत्रुपीडा आणि घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी श्री गुरुचरित्र हा अमोघ ग्रंथ आहे. जर तुम्हाला वाटत असेल की कोणीतरी तुमच्या विरुद्ध कारस्थान करत आहे, तर गुरुचरित्रातील सिद्ध मंगल स्तोत्र किंवा विशिष्ट अध्यायांचे वाचन करावेत. विशेषतः 5वा आणि 18वा अध्यायाचे वाचन अत्यंत फलदायी मानले जाते. या ग्रंथातील ओव्यांमध्ये एवढी शक्ती आहे की त्या वाचल्याने घरातील वास्तुदोष, आणि बाहेरील वाईट शक्तींचा प्रभाव नष्ट होतो. जर पूर्ण ग्रंथ वाचणं शक्य नसेल तर किमान दररोज एक अध्याय श्रद्धेने वाचावा. दत्तगुरूंच्या आशीर्वादाने तुमची सर्व संकटे नक्कीच दूर होतील आणि मन शांत होईल. भाग 4. संरक्षणासाठी घोरकष्टोद्धरण स्तोत्र. शत्रूने घेरले असल्यास किंवा जीवनात खूप मोठे संकट आले असल्यास श्री वासुदेवानंद सरस्वती महाराज विरचित घोरकष्टोद्धरण स्तोत्र हा रामबाण उपाय आहे. हे स्तोत्र अत्यंत प्रभावी असून याला दत्त कवच मानले जाते. दररोज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी या स्तोत्राचे 3 वेळा पठण करा. हे स्तोत्र वाचताना मनात दत्तगुरूंचे रूप साठवावे. या स्तोत्राच्या प्रभावामुळे शत्रूचे प्रयत्न निष्फळ ठरतात आणि तुमच्यावर येणारे संकट टळते. भीती वाटत असल्यास हे स्तोत्र म्हणून पहा, तुम्हाला लगेचच मानसिक बळ मिळेल. हे स्तोत्र म्हणजे भक्तांसाठी दत्तगुरूंनी दिलेली एक दिव्य शक्ती आहे. भाग 5. औदुंबर वृक्षाची सेवा आणि फळ. दत्त संप्रदायात औदुंबर वृक्षाला प्रत्यक्ष दत्तगुरूंचे रूप मानले जाते. जर तुम्हाला सतत शत्रूचा धाक वाटत असेल तर जवळच्या औदुंबर वृक्षाला गुरुवारी प्रदक्षिणा घालाव्यात. वृक्षाच्या मुळाशी शुद्ध जल अर्पण करावे आणि तिथे बसून दत्तनामाचा जप करावा. औदुंबर वृक्षाखाली बसून केलेले नामस्मरण 1000 पटीने अधिक फलदायी ठरते. यामुळे नकारात्मक विचार दूर होतात आणि मनात एक प्रकारची अभयवृत्ती निर्माण होते. वृक्षाची सेवा केल्याने दत्त महाराज प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व बाजूंनी रक्षण करतात. हा एक अत्यंत सोपा पण तितकाच प्रभावी असा आध्यात्मिक उपाय आहे. भाग 6. विभूतीचे संरक्षण कवच. दत्त महाराजांच्या चरणी अर्पण केलेली विभूती किंवा अंगारा हे एक महान संरक्षण आहे. जर तुम्हाला भीती वाटत असेल किंवा रात्री वाईट स्वप्ने पडत असतील तर झोपण्यापूर्वी कपाळाला दत्तगुरूंची विभूती लावावी. ही विभूती केवळ भस्म नसून त्यात गुरुशक्ती सामावलेली असते. घराच्या मुख्य दरवाजावर विभूतीचा टिळा लावल्याने नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. प्रवासात निघताना किंवा महत्त्वाच्या कामाला जाताना ही विभूती सोबत ठेवावी. शत्रूच्या कारवायांना रोखण्यासाठी हा एक आध्यात्मिक उपाय आहे. विभूती लावल्याने तुमच्या भोवती एक अदृश्य संरक्षण कवच तयार होते, जे सर्व संकटांपासून तुमचे रक्षण करते. भाग 7. दत्त बावन्नीचे पठण. संत श्री रंगावधूत महाराज विरचित दत्त बावनी ही 52 ओव्यांची रचना शत्रुभयावर मात करण्यासाठी अत्यंत प्रसिद्ध आहे. यामध्ये दत्तगुरूंच्या विविध अवतारांचे आणि चमत्कारांचे वर्णन आहे.
जर कोणी तुमच्यावर विनाकारण जळत असेल किंवा त्रास देत असेल तर रोज श्रद्धेने दत्त बावन्नी म्हणावी. यामुळे तुमच्यातील आत्मबळ वाढते आणि शत्रूचा प्रभाव क्षीण होतो. ही रचना वाचायला सोपी आणि लयीत असल्याने ती मनाला शांती देते. संकटाच्या काळात दत्तबावन्नीचा पाठ करणे म्हणजे साक्षात दत्तगुरूंना साद घालण्याचे आहे. नियमित पठणामुळे सर्व प्रकारचे भय आणि चिंता दूर होऊन सुरक्षितता मिळते. भाग 8. गुरुवारी करायचा विशेष उपाय. गुरुवार हा दत्तगुरूंचा प्रिय वार आहे. शत्रुपीडा दूर करण्यासाठी गुरुवारी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून दत्तगुरूंची पूजा करावी. पूजेमध्ये पिवळी फुले आणि हरभराच्या डाळींचे वडे अर्पण करावा. या दिवशी गरिबांना अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. विशेषतः अन्नदान केल्याने ग्रहांची पीडा आणि शत्रूंचा त्रास कमी होतो. दिगंबरा दिगंबरा मंत्राचा जप करत गुरुवारी उपवास केल्यास मानसिक शक्ती वाढते. दत्त महाराजांना पिवळा रंग प्रिय असल्याने या दिवशी पिवळ्या वस्तूंचे दान केल्याने कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो, ज्यामुळे शत्रू तुमचे काहीही वाकडे करू शकत नाही. भाग 9. मनाचे सामर्थ्य आणि दत्त ध्यान. अनेकदा शत्रू बाहेर नसून आपल्या मनातच भीती निर्माण झालेली असते. ही भीती घालवण्यासाठी दररोज 15 मिनिटे दत्तगुरूंचे ध्यान करावे. डोळे मिटून समोर दत्तगुरूंची मूर्ती आठवावी. त्यांच्या तीन मुखांकडे आणि शांत चेहऱ्याकडे पाहावे. ध्यानामुळे तुमचे मन स्थिर होईल आणि तुमची निर्णय क्षमता वाढेल. जेव्हा मन शांत असेल तेव्हा शत्रूच्या कोणत्याही खेळीचा तुमच्यावर परिणाम होत नाही. दत्तगुरू हे ज्ञानाचे सागर आहेत. त्यांच्या ध्यानामुळे तुम्हाला अशा समस्यांचे उपाय सुचतील जे तुम्हाला आधी कठीण वाटत होते. ध्यान हेच भीतीवर विजय मिळवण्याचे सर्वोत्तम आंतरिक साधन आहे. भाग 10. शत्रूकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन. दत्तगुरूंची शिकवण ही शांत आणि क्षमा यावर आधारित आहे. जेव्हा आपण शत्रूचा द्वेष करतो तेव्हा आपण आपली शक्ती खर्च करतो. त्याऐवजी आपल्या संरक्षणाची जबाबदारी दत्तगुरूंवर सोडून आपण आपले काम प्रामाणिकपणे करावे. शत्रूंचा तिरस्कार करण्यापेक्षा स्वतःला इतके सामर्थ्यवान बनवा की शत्रूंचे अस्तित्वच तुमच्यासाठी गौण ठरेल. गुरुचरित्रात सांगितले आहे की जो भक्तीच्या मार्गावर चालतो त्याचे रक्षण महाराज स्वतः करतात. शत्रूचा विचार सोडून केवळ दत्तचरणी लक्ष केंद्रित करा. तुमचे कर्म शुद्ध असेल तर जगातील कोणतीही शक्ती तुमचे नुकसान करू शकणार नाही. हाच खरा कायमस्वरूपी उपाय आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओ.